जेव्हा बाबासाहेबांना सयाजीराव गायकवाडांनी शिक्षणाची संधी दिली त्या ठिकाणी त्यांनी बाबासाहेबांना एकच प्रश्न विचारला होता की तुम्हाला उच्च शिक्षण का घ्यायचं आहे आणि कशासाठी घ्यायचं आहे.
हो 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 नक्की. नक्की. बरोबर.
त्यावेळी बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की माझ्या समाजाला अवनत अवस्था का प्राप्त झाली आणि त्याच्या उन्नतीचे मार्ग मला ज्या माध्यमातून मिळतील तो अभ्यास करायला मला या ठिकाणी आवडेल.
होय. वा.
आता या ठिकाणी बऱ्याच लोकांना वाटेल की बाबासाहेब या ठिकाणी त्यांच्या समाजाचा विचार करत होते, पण त्यांनी ब्रॉड माइंडनं जर विचार केला तर बाबासाहेब या राष्ट्राचा विचार करत होते आणि राष्ट्राच्या एकंदरीत उन्नतीमध्ये या लोकांचा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा वाटा जर असेल तरच ते राष्ट्र उन्नत होणार आहे.
नाही. सर्वांचं. नक्की. बरोबर. बरोबर.
आणि यासाठी बाबासाहेबांनी एका जहाजाचं उदाहरण दिलं होतं की समजा काही लोक जहाजामधून प्रवास करत असतील आणि त्यातील एखाद्याला गंमत म्हणून दुसऱ्याच्या खोलीला छिद्र पाडावं असं वाटलं तर ह्याचा परिणाम काय होणार आहे?
होय. सर्वांना भोगावं लागतं.
सर्वांनाच भोगावं लागणार.
नक्की.
सुरुवातीला ती रूम पाण्याखाली जाईल आणि नंतर ते जहाज पाण्याखाली जाईल.
होय. खरंय.
आज तुम्ही एखाद्या जातीचं जर नुकसान करू पाहत असाल तर उद्या ते पर्यायानं संपूर्ण राष्ट्राचं नुकसान होणार आहे.
वा वा, खूप छान.
आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या दृष्टीसमोर सर्वात प्रथम काय असेल तर ते राष्ट्र होतं आणि त्यासाठी म्हणून बाबासाहेबांनी हा सगळा खटाटोप केला.
होय.
हे आरक्षण आपल्याला दिलेलं आहे. काही लोकांना वाटतं की हा गरिबी हटावचा कार्यक्रम आहे, तर तो बिलकुल नाही आहे, तर तो सामाजिक समतेचा आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच जणांनी उल्लेख केल्याप्रमाणे की या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी ज्यावेळी आरक्षणाची तरतूद केली त्या ठिकाणी एक टीप लिहून ठेवलेली आहे की हे मी आरक्षण कुणाला देत आहे, तर प्रभू, शेनवी, ब्राह्मण हे पुढारलेले लोक सोडून जे मागास आहेत त्यांना मी देत आहे.
बरोबर. बरोबर आहे. खूप छान.
ही छोटी बाब जरी प्रत्येकानं लक्षात घेतली तर आर्थिक बाबतीवरती कुणीही कुणालाही विरोध करणार नाही, हे असं मला वाटतं.
अतिशय महत्वाचं. होय. खरंय. बहुत अच्छा.
मला लाड बुद्धा चॅनलनं या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
खूप छान. Thank you, thank you. एकदा नाव सांगा.
डॉक्टर जयश्री कांबळे.